नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्राला थोर संतांची परंपरा लाभली आहे. संत ज्ञानेश्वर हे मराठीतील थोर संत कवी आणि योगी होऊन गेले. त्यांना लोक भक्तिभावाने माऊली या नावानेही ओळखतात. संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या आणि पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे, महाराष्ट्राची ओळख आहे. या पालखी सोहळ्याला शेकडो वर्षांचा इतिहास आहे. आषाढ महिना लागायच्या आधीच सर्व संतांच्या पालख्यांच्या प्रस्थानाची लगबग सुरू होते. वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत Pandharpur ला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. आषाढी वारीच्या निमित्ताने वारकरी मंडळी हळूहळू विठू नामाचा गजर करत करत मजल दर मजल Pandharpur च्या दिशेने पायी प्रवास करतात. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे प्रस्थान होते ते Alandi हून. ज्या वेळेला त्यांच्या पालखीचे प्रस्थान होते त्यावेळेला सिद्धेश्वराच्या मंदिराचा कळस हलतो आणि हा अलौकिक विलक्षण सोहळा बघण्यासाठी लाखो वारकरी या ठिकाणी असतात. ज्ञानेश्वर माऊलींचं अस्तित्व असल्याचं हे जिवंत उदाहरण आहे. म्हणजेच की देवाने माऊलींना आज्ञा दिली की आता तुम्ही पंढरीनाथाच्या दर्शनासाठी निघावे. सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये माऊलींची आई आणि वडील यांची भेट होऊन त्यांचा विवाह झाला होता. त्यानंतर त्यांच्या वडिलांनी गृहस्थ आश्रम त्यागून संन्यास आश्रमात प्रवेश केला होता. तेव्हा आई रुक्मिणी देवी यांनी मंदिराच्या येथील पिंपळाच्या म्हणजे अजान वृक्षाला सव्वा लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या. त्यानंतर ते गृहस्थाश्रमात आले होते आणि नंतर निवृत्तीनाथ, सोपानदेव, ज्ञानेश्वर आणि मुक्ताई अशी त्यांना चार मुलं झाली. भगवान शंकर हे नाथ संप्रदायाचे प्रमुख देवता मानले जातात आणि ज्ञानेश्वर महाराजांनी नाथ संप्रदायाचे तत्वज्ञान अंगीकारले आणि वारकरी संप्रदायाला कृष्ण आणि शिव म्हणजे हरिहराची भक्ती दिली आणि त्यानंतर त्यांनी सिद्धेश्वराच्या मंदिरात समाधी घेतली. ज्या दिवशी हा पालखी सोहळा सुरू होतो म्हणजे पालखी प्रस्थानाची वेळ होते त्यावेळेला सिद्धेश्वर मंदिराचा कळस हा निरोपासाठी हलतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या जीवनातला काही काळ येथे व्यतीत केला म्हणून या Alandi गावाला देवाची Alandi असे म्हणतात. त्यांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी या ठिकाणी जिवंत समाधी घेतली आणि आजही माऊलींचं अस्तित्व असल्याची साक्ष देतं हे सिद्धेश्वर मंदिर आणि मंदिराचा कळस. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली लिहायला विसरू नका. धन्यवाद.